हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण बटाट्यापासून अगदी कमी वेळात मस्त असं बनणारा एक पदार्थ बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ते मी 4 बटाटे घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण जी जाड खिसणी असते त्याची आपण आपला बटाटा जो आहे तो खिसून घेणार आहोत आणि अशा रीतीने एक एक करून आपले जे बटाटे आहेत ते आपण सर्व खिसून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता. हे सर्व बटाटे खिसून झाले की त्याला एका भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात. त्यानंतर मग त्याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, त्यातलं पाणी आपण नितळून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, साधारण अर्धा टेबलस्पून. त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा टेबलस्पून काळी मिरी पूड टाकून घ्यायची आहे. आता सर्व आपण हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून मैदा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत आपण ह्यामध्ये 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर देखील टाकून घेणार आहोत आणि 1 टेबलस्पून आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे व सर्व आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. तांदळाच्या पिठाने आपले जे हे बटाट्याची भजी आहे ती अगदी मस्त अशी क्रिस्पी अशी होईल. आता आपण व्यवस्थितपणे ह्याला मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याचा व्यवस्थित असा गोल आकाराचा एक बॉल बनतोय, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मळलं गेलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम हवं आहे. आता आपण एक एक करून आपले जे बटाट्याचे बॉल्स आहेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि एक एक करून आपण असे आपले जे बॉल्स आहेत ते तळून घेणार आहोत. सुरुवातीला जरी हे चिटकले तरी थोड्या वेळात ते व्यवस्थित असे सुटतात व एकदम मस्त असे तळले जातात. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त असा ह्यांना गोल्डन कलर आलेला आहे. तोपर्यंत आपण ह्यांना तळून घ्यायचं आहे आणि अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे तळले गेलेले आहेत. अशा रीतीने आपण आपले सर्व पोटॅटो बॉल्स तळून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे व त्यामध्ये आपण मिरची टाकून घेणार आहोत, एक बारीक चिरून घेतलेली. सोबतच आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट आपण 30 सेकंद फ्राय करून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून शेजवान चटणी टाकून घेणार आहोत. याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून ब्लॅक सोया सॉस टाकून घ्यायचा आहे व आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात व आपण जे बटाट्याचे बॉल्स तळून घेतले होते ते आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याला मस्त असं टॉस करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरतून कोथिंबीर टाकून आपले मस्त शेजवान पोटॅटो रेडी झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पाहावं. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.